Praise the Lord. Kalpana's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला गोड शंकरपाळ्या दाखवणार आहे आणि त्यासुद्धा गव्हाच्या पिठाच्या. तर मी तुम्हाला साहित्य दाखवते. एक वाटी दूध घेतलेलं आहे, आपली रोजची जेवणाची वाटी. एक वाटी तूप, डालडा तूप घेतले मी इथे, पातळ करून घेतले. एक वाटी साखर घेतलेली आहे, अख्खी साखर घेतली. आता ह्या तीनही गोष्टींचं साखर, दूध आणि तूप आपल्याला फेटून घ्यायचं एकत्र तिन्ही पण, आणि त्यामध्ये गव्हाचं पीठ जितकं बसेल तितकं, त्यामध्ये जितकं जिरेल मळताना तेवढंच पीठ घ्यायचं आहे. मी तुम्हाला सांगेल की किती वाट्या लागल्या मला पीठ. तर आता आपण सुरुवात करूया. असं एक भांडं घ्यायचं आणि त्यात आधी तूप ओतून घेते. तूप टाकले मी. त्यानंतर दूध घालतीये. आणि साखर. आता आपण हे सर्व व्हिस्करने मिक्स करणार आहोत या पद्धतीने. पूर्ण एकजीव झालं पाहिजे. साखर वितळेपर्यंत आपल्याला असं फेटून घ्यायचं आहे. हे बघा, आपलं सर्व एकजीव करून झालेलं आहे. आता आपण त्यात लागेल तेवढं पीठ मिक्स करून मळून घेऊया. थोडं थोडं पीठ घ्यायचं, खूप पातळ पण नाही झालं पाहिजे. थोडं थोडं पीठ घेऊन मळून घ्यायचं. हे बघा, पीठ मळून झालेलं आहे. पूर्ण 3 वाट्या मला पीठ लागलेलं आहे. आता एक उंड्याचा आपण लाटी करून घेऊया. पीठ घट्ट असल्यामुळे थोडंसं कठीण जातं उंडा करायला.
बघा, असं लाटून घ्यायचं आणि कडेला जर अशा चिरा पडत असेल तर असं दाबून घ्यायचं हाताने, सेट करून घ्यायचं ते आणि मग सुरीने कट करायचं. एकीकडे तेल तापायला ठेवलं आहे. आता कापून घेऊया. थोडं एकदा हात फिरवते. आता कडा आपण कापून घेऊ स्क्वेअर करण्यासाठी. हे बघा, असं चौकोन करून घ्यायचा आणि त्यानंतर तुम्हाला हव्या तेवढे बारीक किंवा जाड किंवा मोठी साईज त्याप्रमाणे तुम्ही कट करून घेऊ शकता. आपल्याला हव्या त्याप्रमाणे आपण करून घ्यायचं. एकीकडे मी तेल तापायला ठेवलेलं आहे. अशा रीतीने आपण कट करून घेणार आहोत. हे बघा, इतक्या जाड मी ठेवलेल्या आहेत. आता आपण ह्या काढून घेऊया डिशमध्ये आणि मी तुम्हाला तळून दाखवते. हे बघा, दुसरी बॅच पण तळून झाली आहे. तेल निथळायला ठेवते. अशाच प्रकारे आता मी सर्व शंकरपाळ्या तळून घेते.
आपल्या शंकरपाळ्या तळून तयार आहेत. बघा, एकूण एक शंकरपाळीला क्रॅक गेलेला आहे. अतिशय खुसखुशीत झालेले आहेत. तुम्ही नक्की हे प्रमाण घेऊन करून पहा. गव्हाच्या पिठाच्या केलेल्या आहेत, अतिशय खुसखुशीत झालेले आहे. एक मोडून पण दाखवते मी तुम्हाला. बघा, एकदम खुसखुशीत झालेले आहेत. अतिशय छान झालेले आहेत. कलरही सुंदर आलेला आहे. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल गोड शंकरपाळीची आणि ती पण गव्हाच्या पिठाची, तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे पुढच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि तुम्ही नवीन असाल चॅनलवर तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.